गुरु सांगणार आहे. दत्तगुरूंचे 10वे गुरु समुद्र. समुद्रामध्ये अनेक नद्या येऊन सामावतात. तो खारट आहे, पण त्यात जीवन आहे. तो भरती आल्यावर गर्व करत नाही, ओहोटी आल्यावर निराश होत नाही. येथून समुद्राकडून आपल्याला हे शिकायला मिळते, आपण समुद्राप्रमाणे खारटपण पचवून इतरांना गोडवा द्यायला हवे, सर्वांना सामावून घ्यायला हवे. सुखाचा गर्व करू नये, दुःखाने निराश होऊ नये. धन्यवाद.
पुढचे पाच गुरु कसे वाटते? टाळ्या होऊन जाऊ देत. मी म्हंटल होतं तुमच्या टाळ्या हेच आमच्या मुलांसाठी प्रोत्साहन ठरणार आहे. तर मंडळी, श्रीकृष्णाच्या अनेक लीला होत्या. आता त्यातलीच एक लीला आमची ही छोटी छोटी मुलं सादर करणार आहेत. तुमच्या टाळ्यांचा प्रतिसाद आम्हाला हवाय. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात पुढच्या परफॉर्मन्स साठी.
बांसुरी बांसुरी कृष्ण की बाजेगी, प्रेम में राधा नाचेगी. जमुना तट पे रास रचेगा, जमुना तट पे रास रचेगा, प्रीत विराजेगी, प्रेम में राधा नाचेगी.
श्रीकृष्ण भगवान की. तुमच्या समोर शिवतांडव सादर करणार आहे, त्यामुळे तुमच्या टाळ्या अजिबात कमी नाही झाल्या पाहिजे. ठीक आहे, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आपल्या पुढच्या परफॉर्मन्स.
100 भस्म पुराण के अनुसार कामदेव जो भगवान विष्णु और माता लक्ष्मी जी के पुत्र थे, एक बार भगवान महादेव जी तपस्या में लीन हुए थे और माता पार्वती को भगवान महादेव को तपस्या से बाहर निकालना था। इसीलिए सारे देवतागण और माता पार्वती ने कामदेव पर इसका जिम्मा सौंपा और कामदेव शिव जी की तपस्या बहुत कर रहे तो उनके तपस्या स्थल पहुंचे और काफी प्रयासों के बाद आखिर कामदेव ने पुष्पबाण छोड़कर महादेव जी की तपस्या भंग कर दी और फिर महादेव जी क्रोधित
और शरयू शरयू.
त्याला नाही होते. मला माहिती आहे गाणं, माझं फेवरेट गाणं आहे. माझं पण बेस्ट गाणं आहे, बेस्ट.
जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलम्ब्य लंबितां भुजंग तुंग मालिका ढमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्ड तांडवं तनोतु नः शिव शिव शिव.
आणि गोले
जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान मूर्धनि धग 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 ज्वलल्ललाट पट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रतिः प्रतिक्षणं मम.
ते पापा लिपस्टिक नाही लावत,
धराधरेन्द्र नंदिनी विलास बंधु बंधुर स्फुरद्दिगंत संतति प्रमोदमान मानसे कृपा कटाक्ष धोरणी विरुद्ध दुर्धरापदि क्वचिद्दिगंबरे मनो विनोदमेतु वस्तुनि. जटाभुजंग पिंगल स्फुरत्फणामणि प्रभा कदम्ब कुंकुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे मदान्ध सिंधुर स्फुरत्वगुत्तरीय मेधुरे मनो विनोदमद्भुतं बिभर्तु भूत भर्तरी. ॐ नमः शिवाय.
सदाशिवं भजाम्यहं, सदाशिवं भजाम्यहम्। ॐ नमः शिवाय। सहस्रलोचन प्रभृत्य शेषलेख शेखर प्रसून धूलि धोरणी विधूसराङ्घ्रिपीठभू भुजङ्गराजमालया निबद्ध जाट जूटक श्रियै चिराय जायतां चकोर बन्धुशेखरः.
आज मी तुम्हाला दत्तगुरूंच्या 24 गुरूंमधला 11वा गुरु सांगणार आहे, पतंग. पतंग हा दिव्याच्या प्रकाशाकडे आकर्षित होतो, दिव्याजवळ जातो व त्याचा जळून नाश होतो. यातून आपल्याला हे शिकायला मिळते की मोहात अडकू नये, नाहीतर आपला नाश होऊ शकतो. म्हणून दत्तगुरूंनी पतंगाला आपले गुरु केले. धन्यवाद.
ओके आहे. आज मी तुम्हाला दत्तगुरूंचे 24 गुरु मधला 12वा गुरु सांगणार आहे, मधमाशी. मधमाशी ही एकत्र राहून मधाचा संचय करते आणि आपण तिचे मध घेतो. यातून आपल्याला हे शिकायला मिळते की आपण एकजुटीने काम करायला हवं, बचत करायला हवी, गरजेपेक्षा जास्त गोष्टींचा साठा करू नये. म्हणून दत्तगुरूंनी मधमाशीला आपले गुरु केले. धन्यवाद. समर्थ. माझं नाव स्वरा सोमवंशी आहे. मी दत्तगुरूंचे 24 गुरु मधला 13वा गुरु बोलणार आहे. भ्रमर भुंगा. भ्रमर हा फुलातील न दिसणारा मकरंद अलगद टिपतो, हे त्याचे कौशल्य आहे. पण त्या मकरंदाच्या अतिमोहाने तो फुलात अडकून पडतो. त्याला बाहेर पडण्यासाठी दुसऱ्या दिवशीच्या सकाळची वाट पाहावी लागते. यातून आपल्याला हे शिकायला मिळतं, आपण भ्रमराप्रमाणे चांगले कला कौशल्य आत्मसात केले पाहिजे, पण कोणत्याही प्रलोभनांना बळी पडू नये, मोहात अडकू नये. म्हणून दत्तगुरूंनी भ्रमराला गुरु केलं. धन्यवाद.
तर माझं नाव प्रज्वल प्रसाद गावकर. दत्तगुरूंच्या 24व्या गुरूंपैकी 14वा गुरु हत्ती. आज मी तुम्हाला त्याची माहिती सांगणार आहे. हत्तीला पकडण्यासाठी शिकारी लाकडाची हत्ती खड्ड्याजवळ उभी करतात. हत्ती तिला पाहून तिच्या मोहाने तिच्या जवळ येतो आणि खड्ड्यात पडतो. यातून आपल्याला हे शिकायला मिळते की आपल्याला चांगलं वाईट, सत्य असत्य ओळखता आले पाहिजे. कोणत्याही प्रकारच्या मोहात अडकू नये, त्यामुळे आपल्याला दुःख भोगावे लागते. म्हणून दत्तगुरूंनी हत्तीला आपले गुरु केले. धन्यवाद.
अरे श्री स्वामी समर्थ. माझं नाव मयंक बडगुजर आहे. आज मी दत्त गुरुचे 15वे गुरु हरिण. हरणीच्या भेंडीमध्ये कस्तुरी असते, परंतु तिच्या सुगंधाचा शोध घेत ती इकडे तिकडे धावत असते आणि वाघाचा भक्ष्य बनते. यातून आपल्याला हे शिकायला मिळतं, आपले मध्ये असलेले गुण कौशल्य आपल्याला ओळखता आले पाहिजे, नाहीतर आपण आपले मध्ये असलेले गुण सोडून दुसऱ्यांचा हेवा करत बसू आणि या संकटात सापडू. म्हणून दत्तगुरूंनी हरीला गुरु काढले. धन्यवाद.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्ती भाव आज आला या भरास. आनंद मनाला उघाड देहाला, छंदया जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा.
थांबा थांबा. पंढरीनाथ महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की. कसे आहेत आमचे विठ्ठल रुक्मिणी?
गुरूंचे 24 गुरूंपैकी 16वे गुरु बोलणार आहे. मासा. मासा हा पाण्यात स्वच्छंद फिरत असतो, पण कोणी माशाला पकडण्यासाठी जाळ्यात विस्कळीत पदार्थ लावतो. तो खाण्याच्या मोहात जाळ्यातच अडकून मारला जातो. यातून आपल्याला हे शिकायला मिळते की बरीच लोक स्वतःच्या स्वार्थासाठी इतरांना आमिष दाखवून फसवतात. म्हणून आपण कोणत्याही मूलतपांना आमिषाला बळी पडून संकटात सापडू नये. म्हणून दत्तगुरूंनी मासाला गुरु केले. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. माझे नाव रुमाली. आज मी दत्तगुरूंचे 24 गुरूंमधले 17वे गुरूंबद्दल सांगणार आहे.
दत्तगुरूंचे 17वे गुरु पिंगळा. पिंगळा नावाची एक स्त्री पैसे कमवायसाठी वाईट कृत्य करायची, पण कालांतराने ती वृद्ध झाली आणि तिला कोणतेही काम मिळेनासे झाले. तेव्हा तिला पश्चाताप झाला. आतापर्यंत वाईट मार्गाने पैसे कमावले. तिने ते वाईट काम सोडून दिले आणि भगवंताची सेवा करू लागली. यातून आपल्याला हे शिकायला मिळते की पोट भरण्यासाठी कष्ट करायलाच पाहिजे, पण चांगल्या मार्गाने पैसे कमवावे, वाईट काम करू नये, नाही तर पश्चाताप करून घ्यावा लागतो. म्हणून दत्तगुरूंनी पिंगळाला गुरु केले. धन्यवाद. आज मी तुम्हाला दत्तगुरूंचे 24 गुरूंपैकी 18वा गुरु सांगणार आहे. टिटवी. टिटवी चोचीत खाद्य धरून आकाशात उडत असताना अनेक टिटवे तिच्या मागे लागतात. मग ती टिटवी ते खाद्य खाली टाकते, तेव्हा ते टिटवे त्या खाद्याच्या मागे जातात. यातून आपल्याला हे शिकायला मिळते की लोभ हा मनुष्याचा शत्रू असतो. लोभी माणसाला शत्रूचे बळ असते. लोभ मोह यांच्यापासून आपण दूर राहिलो तरच आपल्याला समाधान मिळू शकते. म्हणून दत्तगुरूंनी टिटवीला आपले गुरु केले. धन्यवाद.
त्यांना नम्र विनंती आहे, मुलं इतकं छान छान पाठांतर करून तुम्हाला बोलून दाखवतात, सादर करतात, कृपा करून ऐका ना प्लीज. त्यांचं असं प्रोत्साहन ढवळून देऊ नका. खूप आशेने ते इथे येतात, त्यांची काहीतरी इच्छा आहे, कोणीतरी पहिल्यांदाच स्टेजवर येऊन बोलण्याचा प्रयत्न करतायत. तुम्ही लक्ष देऊन ऐकलं तर नक्कीच त्यांनाही बरं वाटेल की नाही. त्यामुळे सगळ्या पालकांना विनंती आहे, शांत मनाने ऐका आणि ही खरंच खूप महत्त्वाची माहिती.
स्वामी समर्थ. माझे नाव श्रेया अर्जुन नाणेकर आहे. मी आज दत्तगुरूंच्या 24 गुरूंपैकी 21वा गुरु सांगणार आहे. शरकर्ता. शरकर्ता म्हणजे बाण तयार करणारा. एके दिवशी नगरातून एक राजा चालत असतो. त्याला बघून सर्व माणसे वाकून नमस्कार करतात. मात्र एक शरकर्ता बाण बनवण्यात इतका मग्न होतो की त्याचे आजूबाजूला काय चालू आहे याकडे लक्ष नव्हते. यातून आपल्याला हे शिकायला मिळते की आपल्याला जर एखादे ध्येय साध्य करायचे असेल तर आपण त्यातच मग्न असायला हवे, इतरांकडे लक्ष देऊ नये. म्हणून दत्तगुरूंनी शरकर्त्याला गुरु केला. धन्यवाद.
स्वामी समर्थ. माझे नाव सार्थक दीपक चव्हाण आहे. आज मी दत्तगुरूंच्या 24 गुरूंपैकी 22वा गुरु म्हणणार आहे. तो म्हणजे सर्प. सर्प हा वारुळात एकांतवासात राहतो, त्याला तिथं शीतलता मिळते. त्यातून आपल्याला हे शिकायला मिळते की एकांतात वाद होत नाही, आपण शांत समाधानी राहू. त्यामुळे दत्तगुरूंनी सर्पाला आपला गुरु केला आहे. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. माझे नाव सार्थक विशाल देशमुख आहे. मी दत्तगुरूंच्या 24 गुरुमधला 23वा गुरु सांगणार आहे. कोळी. कोळी भक्ष प्राप्त करण्यासाठी स्वतः जाळे विणतो. त्यासाठी त्याला खूप त्रास होतो, तरी तो प्रयत्न करत राहतो, भक्ष मिळवतो. यातून आपल्याला हे शिकायला मिळते की आपण देखील आपले ध्येय प्राप्त करण्यासाठी अपयश आले तरी खचून न जाता प्रयत्न करायला हवे. म्हणून दत्तगुरूंनी कोळीला गुरु केलेले आहे.
श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे आर्या अंकुश मंचेकर. मी आज तुम्हाला दत्तगुरूचे 24 गुरुची माहिती देणार आहे. विंगरोटी. एक गांधील माशी एका आईला घेऊन येते व ती आपल्या मातीच्या घरट्यात ठेवते. मातीच्या घरट्यातली आली देहाने मनाने गांधील माशीच्या ध्यास करते. तिच्यापासून सुटका व्हावी करता भयाने ती एवढी एक रूप होते की तिला कालांतराने पंख फुटतात व ती उडून जाते. हे आपल्याला काय शिकायला मिळतं? जर आपण एखाद्या गोष्टीचा ध्यास घेतला, सतत तिचाच विचार केला, अभ्यास केला, तर एक दिवशी अशक्य ही गोष्ट शक्य होती. म्हणून दत्तगुरुजींनी विंगरोटीला आपला गुरु केला. धन्यवाद.
खूप मेहनत घेतली आहे. त्यांचा अभ्यास, क्लासेस या सगळ्यातून वेळ काढून त्यांनी मेहनत घेतली आहे. फक्त एक विनंती आहे, हा परफॉर्मन्स झाला की सगळ्यांनी उभे राहून टाळ्या वाजवा आणि मला खात्री आहे तुम्ही स्वतःहून उभे राहा. आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आपल्या पुढच्या परफॉर्मन्सचं.
ए, साईबाबा दिसत आहेत.
मम हितार्थ हृदये वससि
परी न चली. मन उठला बाहू. भ्रमित मनीची तळमळ कशी सांगू, निरसून माया दावी अनुभव प्रचिती.
तया सत्कर्मी वाढो, भूता परस्परे पडो, मैत्र जीवाचे दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्म पाहू जो जे वांछिल होते लाहो प्राणी जात गणशत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांडियाळी अनवरत भूमंडळी भेटो तया भूता. चला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पियुषाचे चंद्रमेचे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी भजिजो आदि पुरुषी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये दृष्टादृष्ट विजये होवावेजी. हे म्हणे श्री विश्वेश्वरा हो आओ दान पसाओ येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. जय जय श्री रघुवीर समर्थ.
गरम करायला लावतोय. दोन दे, अजून एक दे.
घ्या घ्या. मोठंच केलं.
दोन दे, दोन.
दोन दोन.
दोन दे दीदी. बस झाला, बस झाला. बोलते वेफर जा.